मुंबईच्या गोरेगावमध्ये एक सराफा व्यापारी आहेत, त्यांचं नाव आहे मुलचंद शेठ आणि खूप वर्षापासून ते गोरेगाव भागामध्ये सोन्या चांदीचा व्यवसाय करतात. आणि त्यांचं जे लग्न आहे हे कविता देवी या नावाच्या एका मुलीसोबत फार वर्षांपूर्वी झालेलं आहे. आणि 20-22 वर्षाचे असतानाच मुलचंद शेठ हे आपल्या व्यवसायासाठी मुंबईमध्ये आलेले आहेत आणि लवकरच त्यांचं लग्न झालेलं होतं. तरुण वयामध्ये त्यांचं लग्न झालेलं होतं, त्याच्यामुळे त्यांना मुलं बाळं देखील लवकर झाली आणि आता त्यांचं वय येऊन ठेपलेलं आहे साधारणपणे 45 वर्षाचं. आणि कविता जी आहे हिचं वय वर्ष साधारणपणे 38 ते 39 या वयामध्ये ती आता आलेली आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर खूप कष्टाने त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा केला. सुरुवातीच्या काळामध्ये एका छोटा सराफा व्यापाऱ्याकडे काम करून ते सगळं त्या व्यवसायाची गणितं त्यांनी शिकून घेतली आणि स्वतःचा व्यवसाय देखील त्यांनी सुरू केला. हळूहळू त्यांचा जो व्यवसाय आहे हा नावारूपाला आलेला आहे. त्यांच्याकडे पैसा, बरकत हे सगळं त्यांनी कमावलेलं आहे. आणि व्यवसाय करता करताच मग त्यांना त्यांच्या संसारामध्ये दोन मुलं देखील झालेली आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. आणि आता ही त्यांची दोन्ही मुलं तरुणाच्या उंबरठ्यावर आलेली आहेत. त्याच्यामुळे मग त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिक्षणासाठी म्हणून परदेशी पाठवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मुलचंद शेठ यांचा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय वाढलेला आहे. त्यांच्या घरामध्ये जसे नोकरचाकर होते तसे त्यांच्या व्यवसायामध्ये देखील अनेक नोकरचाकर होते. त्यांच्या एका दुकानाची आता 3 दुकानं झालेली होती. मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ते आता 3 दुकानं चालवत होते. त्याच्यामुळे व्यवसायाच्या व्यापासोबत हे गुरफटून गेलेले होते. त्यांना आता स्वतःच्यासाठी त्याचबरोबर आपल्या कुटुंबासाठी वेळ नव्हता. व्यवसायाकडे लक्ष देता देता त्यांचं आपल्या तब्येतीकडे देखील दुर्लक्ष झालेलं होतं. त्याच्यामुळे मग पोट सुटणे, चालताना धाप लागणे अशा गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये आता आलेल्या होत्या. आरोग्य त्यांना साथसोबत देत नव्हतं. पण त्यांची जी बायको होती कविता, ही मात्र आपल्या तब्येतीकडे लक्ष देऊन होती. आयुष्याच्या मधल्या टप्प्यावर जरी तिचं वय आलेलं असलं, ती दोन मुलांची आई जरी असली तरी दिसायला मात्र खूपच देखणी होती. आणि चांगले कपडे घालणे, सोन्या चांदीचे दागिने घालणे, त्याचबरोबर आपली हौसमौज करणे, आपला नवरा आता खूप पैसे कमवतो, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नोकरचाकर आहेत, त्याच्यामुळे आपण आपल्या फिटनेसकडे लक्ष द्यावं, तब्येत सांभाळावी. त्याच्यामुळे तिने एका जिममध्ये सुद्धा आपलं नाव नोंदवलेलं आहे. आणि एकंदर तिचं जे वागणं होतं हे वागणं अत्यंत स्टायलिश होतं. त्याचबरोबर इतर पुरुषांना कोणीही तिच्याकडे सहजरित्या अट्रॅक्ट होईल असं तिचं वागणं होतं. आणि एका बाजूला व्यवसायामध्ये गुरफटलेले शेठजी, पोट वाढलेले शेठजी आणि दुसऱ्या बाजूला मात्र एक मॉडेल आणि एक फिटनेस फिगर असलेली कविता. आता मात्र यांच्यामध्ये थोडंसं जमेनासं झालेलं आहे. न जमण्याचं कारण म्हणजे एक तर आता यांच्याकडे पैसा बक्कळ होता, पण शेठजींना आपल्या बायकोसाठी वेळ नव्हता. त्यांची जी दोन्ही मुलं आहेत ही मुलं परदेशामध्ये शिकायला गेलेली होती आणि घरामध्ये देखील नोकरचाकर आणि सगळं सुव्यवस्था, सुख समाधान असल्यामुळे मग कविताबाई या इकडे आपल्या मैत्रिणीसोबत किटी पार्टी करणे किंवा जिममध्ये जाणे, फिरायला जाणे याच्यामध्ये त्यांचा वेळ घालवत होत्या. शेठजींना देखील वाटत होतं आता आपण हे कमवतोय तर ते कोणासाठी कमवतोय, बायका पोरच एन्जॉय नाही करणार तर मग कोण करणार, असं त्यांना वाटत होतं. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी आपल्या बायकोच्या वागण्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. जसं ते त्यांच्या बायकोला वेळ कमी देत होते तसंच ते बायकोच्या वागण्याकडे दुर्लक्ष देखील करत होते. इथेच तर खरी शेठजींची चूक झाली. आता ही त्यांची चूक कशी झाली किंवा काय झाली हे आता आपण बघूया. तर कविता, मुलचंद शेठची बायको, हिचं प्रेम एका तरुणावरती बसलेलं आहे. 39 वर्षाची कविता 35 वर्षाच्या एका व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. ती ज्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडली हा तरुण दिसायला अत्यंत देखणा, रुबाबदार आणि स्टायलिश आणि तिच्यासाठी मॅचिंग फिगर असल्यामुळे मग या दोघांमध्ये सूत जुळलेलं आहे. सुरुवातीला त्यांची जी भेट आहे ही एका रिसेप्शनच्या पार्टीच्या दरम्यान झालेली होती आणि मग भेटीचं रूपांतर मग त्यांच्यामध्ये फोन कॉल्स बरोबर चॅटिंग, कधीकधी सोशल मीडियावरती एकमेकाला हाय हॅलो करणे, फोटो अपलोड करणे, एकमेकांचे फोटो लाईक्स करणे, इथपर्यंत त्यांचं जी मजल आहे ही आता आलेली आहे. पुढे काही काळ गेला आहे, दोघांनी एकमेकाला भेटायला सुरुवात केलेली आहे आणि ह्या भेटीगाठी देखील वरचेवरती वाढलेल्या आहेत. एक दिवशी धीर करून कविताने तिच्या प्रेमामध्ये असलेल्या तरुणाला आपल्या घरी बोलवून घेतलं आहे. घरी नोकरचाकर होते आणि आल्यानंतर या पाहुण्याचं सगळ्यांनी स्वागत केलं आहे. नोकरचाकरांनी त्याला जीव खाऊ घातला आहे आणि तो तिथून निघून गेला आहे. सुरुवातीला नोकरचाकरांना असं वाटलेलं आहे की आपल्या शेठजींचे किंवा सेठानींच्या नातेवाईकांपैकी कोणीतरी हा व्यक्ती आपल्या घरी आलेला असावा आणि तो आता निघून गेलेला आहे. पुन्हा काही 8 दिवसानंतर तोच तरुण शेठजी नसताना त्यांच्या घरी आला आहे आणि काही काळ त्याने व्यतीत केला आहे आणि पुन्हा निघून गेला आहे. असं हे भेटीगाठी आहेत, ह्या वाढलेल्या आहेत. आणि एक दिवशी कविताला तिच्या बॉयफ्रेंडसोबत त्यांच्या विश्वासू नोकराने रंगेहात पकडलेला आहे. समोर त्या बेडरूममध्ये कविता आणि हा तरुण यांचा नंगानाच सुरू होता आणि हा नंगानाच बघून हा नोकर अत्यंत स्तिमित झाला आहे. त्याला आश्चर्य वाटलं आहे, कारण आपल्या शेटजींनी त्यांच्या कुटुंबासाठी काय काय केलं किंवा किती कष्ट केले हे सगळं हा जुना आणि विश्वासू नोकर, ज्याचं नाव आहे सखाराम, हा बघत आलेला होता. त्याच्यामुळे मग त्याला खूप वाईट वाटलं. मनातल्या मनामध्ये त्याला शेठाणीचा राग देखील आला आहे. पण आता तो करणार काय? तो या घराचा नोकर होता. त्याने कितीही ठरवलं तरी देखील तो काहीच करू शकत नव्हता. पण त्याने मनातल्या मनात त्याने खाल्या मिठाला जागायचं ठरवलं आहे. त्याने असं ठरवलं आहे की आपण आपल्या शेटजींना ही गोष्ट सांगायची आणि पण जर का आपण आपल्या शेटजींना ही गोष्ट सांगितली तर या दोघांचा संसार तुटून जाईल. पण दुसरा त्याला काहीच पर्याय दिसत नव्हता. शेटजीची बायको त्याच्या मागे आपल्या शेटजीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसते हे मात्र सखारामला मान्य नव्हतं. त्याने मनाशी ठरवलं आहे आणि तो शेठाणीकडे गेलेला आहे. आपण आपल्या शेठाणीला दोन शब्द सांगावे आणि जर का ती समजून गेली तर ठीक, नाहीतर मग आपण आपल्या शेटजींना सांगायचं. तो आता शेठाणीच्या खोलीमध्ये गेलेला आहे. शेठाणीला तो म्हणतोय की बाईसाहेब, तुम्ही हे जे करताय हे बरोबर करत नाही. शेटजींनी आपल्या घरासाठी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे आणि हे सगळं हे तुम्ही शेटजींच्या पाठीमागे करता. जर काही शेटजींना मी सांगितलं तर मात्र तुम्हाला ते घरातून हाकलून देतील. आता हे सगळं ऐकून शेठाणीला राग आला आहे. इतके वर्ष आपल्याकडे काम करणारा हा नोकर आहे आणि आज आपल्यालाच उलटं बोलतो आणि याचा सगळ्याचा राग आलेला आहे. दुसऱ्या बाजूला मात्र कविता घाबरलेली आहे. जर का शेटजीला आता ही सगळी गोष्ट कळली तर मात्र काहीच खरं नाही आणि कसं तरी करून आपण सखारामला थांबवलं पाहिजे. ती सखारामला म्हणते, तुला वाटेल तेवढे पैसे घे, तुला मी आता 10 लाख एका वेळेलाच देते, तू तुझं सगळं इकडून आवरतं घे आणि मग बॅग भर, गावी जा, सुखाने राहा आणि परत मुंबईला येऊ नकोस. 10 लाख ही रक्कम तुझ्यासाठी मोठी आहे. पण सखाराम जो आहे हा या सखारामने कित्येक वर्ष आपल्या शेटजींसोबत एकनिष्ठपणे काम केलेलं होतं. तो थंड डोक्याने म्हणतोय की बाईसाहेब, मला पैशाची गरज नाही. शेटजी जेवढा मला पगार देतात त्या पगारामध्ये मी माझं सुखाने जीवन व्यतीत करतोय. तुम्ही मात्र तुमचे धंदे थांबवा, नाहीतर शेटजींना तुम्ही जे काही करताय हे सगळे मी सांगून देणार. कविताला राग आलाय आणि मग तिने आपल्या बॉयफ्रेंडला फोन केला आहे. बॉयफ्रेंड घरी आलेला आहे आणि दोघांचं म्हणजे कविता आणि तिचा जो बॉयफ्रेंड आहे याचं सखारामसोबत खूप जोरात भांडण झालं आहे. आता या बॉयफ्रेंडला देखील राग आलेला आहे आणि दोघांनी मिळून आता याला मारायचं ठरवलं आहे. याची कटकट आपण कायमची मिटवून टाकू असं ठरवलं आहे. किचनमध्ये कविता गेलेली आहे. तिने चाकू आणला आहे आणि चाकू तिच्या बॉयफ्रेंडच्या हातामध्ये दिला आहे. ती त्याला म्हणते, याला आता जागच्या जागेवर तू संपवून टाक. कोणाचाही विचार न करता कविताच्या बॉयफ्रेंडने सखारामच्या पोटामध्ये आणि पाठीमध्ये चाकूने वार केलेले आहेत. भळाभळा रक्त वाहत आहे आणि सखाराम ओरडतोय, तरी देखील यांच्या बंद घरामधून कुणालाही त्याच्या किंचाळ्या ऐकू जात नव्हत्या. काही वेळानंतर सखाराम निश्चित पडलाय. कविता आणि तिच्या बॉयफ्रेंडने सखारामला एका गोणीमध्ये टाकलं आहे आणि आपल्या बिल्डिंगच्या खाली घेऊन आलेले आहेत. एका गाडीमध्ये त्यांनी त्याला टाकलेलं आहे आणि त्या भागापासून दूर ते या सखारामचं जे प्रेत आहे हे घेऊन चाललेले आहेत. दुपार झाल्यापासून ते रात्र होईपर्यंत सखारामची बॉडी कुठे फेकायची यासाठी ते शहरभर फिरत होते आणि एका ठिकाणी त्यांना कन्स्ट्रक्शनचं काम चालू झालेलं दिसलं. रात्रीचे साधारणपणे 10 वाजलेले होते. दोघांनी मिळून सखारामला बांधलेलं पोतं बाहेर काढलं आहे आणि ओढत ओढत त्या कन्स्ट्रक्शन साईटमध्ये नेलेलं आहे. एक ठिकाणी खड्ड्यामध्ये हे टाकून दिलं आहे आणि त्या भागातून त्यांनी पोबारा केला आहे. पण हे सगळं करत असताना तिथल्या वॉचमनने त्यांना बघितलं आहे. वॉचमन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय, पण मात्र दुसऱ्या बाजूला यांनी ही जी गाडी आहे ही गाडी सुसाट वेगाने आपल्या घरी घेऊन गेलेले आहेत. आता वॉचमन बघतोय की काहीतरी चुकीचं घडलं आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी बॅटरी घेतलेली आहे आणि बॅटरी घेऊन ही संपूर्ण कन्स्ट्रक्शन साईट त्याने शोधायला सुरुवात केलेली आहे. त्याला असं वाटत होतं की आपल्या कन्स्ट्रक्शन साईटवरती कोणीतरी चोर आलेले आहेत आणि त्याने चोरी करायचा प्रयत्न केलेला आहे. पण काय चोरी गेलं हे शोधता शोधता त्याला या खड्ड्यामध्ये असलेली ही पोती दिसलेली आहे आणि मग त्याने पोलिसांना फोन केला आहे. पोलीस आलेत आणि पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पण या कन्स्ट्रक्शन साईटवरती CCTV नसल्यामुळे मग पोलिसांच्या तपासामध्ये अडचणीत होत्या. परंतु ज्या भागामधून ही कार आलेली होती तिथे एक दुकान होतं आणि या दुकानामध्ये एक CCTVचा कॅमेरा होता आणि ह्या CCTVमध्ये ही गाडी कॅप्चर झालेली होती आणि या CCTVच्या आधारे पोलीस या खुन्यांपर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांना ताब्यात घेतलं आहे. आणि ही सगळी गोष्ट ज्यावेळेला शेटजींना कळली की आपला विश्वासू नोकराचा खून व्यभिचारी बायकोने केला, तेव्हा मात्र त्यांना धक्का बसला आहे. आता शेटजींनी आपल्या गावच्या मंडळींना बोलवून घेतलं आहे आणि आपल्या मुलाबाळांना देखील बोलवून घेतलेलं आहे. आपल्याच आलिशान घरामध्ये आपली बायको आपल्या पाठीमागे व्यभिचार करते, एका तरुणाला घेऊन येते, शरीरसंबंध ठेवते, या सगळ्या गोष्टींचा शेटजींना राग आला आहे आणि मग त्यांनी ठरवलं आहे की कविताला आपल्या आयुष्यातून बाजूला करायचं. वकिलांना त्यांनी बोलवून घेतले आणि घटस्फोटाचा खटला तिच्या विरोधात दाखल केलेला आहे. दुसऱ्या बाजूला मात्र पोलिसांनी या जोडप्याला म्हणजे कविताला आणि तिच्या बॉयफ्रेंडला जेलची हवा दाखवलेली आहे. गुन्हा हा गुन्हा असतो, कोणताच गुन्हा छोटा नसतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने गुन्हा करताना, व्यभिचार करताना 100 वेळा विचार केला पाहिजे. भेटूया आपण नवीन क्राईम स्टोरीमध्ये. धन्यवाद.